सोलापूर महापालिका माझी वसुंधरा अभियानांतर्गत पहिले वसुंधरा संमेलन सोलापुरात आयोजित करण्यात आले आहे. सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस असे दोन दिवस हुतात्मा स्मृती मंदिर आणि सोलापूर महानगरपालिका परिसरात हे वसुंधरा संमेलन होणार आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, स्वप्नील सोलनकर आदी मान्यवर उपस्थित होते. वसुंधरा संमेलनाच्या निमित्ताने सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत वृक्षदिंडी निघणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून वृक्षदिंडीला सुरुवात होईल. सिद्धेश्वर मंदिर मार्गे ज्ञान प्रबोधिनी शाळा, डफरीन चौक, महापालिका परिसर असा वृक्षदिंडीचा मार्ग असेल. विविध शाळा महाविद्यालयांमधील विद्यार्थी या वृक्षदिंडीत मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. महापालिका परिसरातील रोपवाटिकांचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात वसुंधरा संमेलनाचे उद्घाटन होईल. ज्येष्ठ पर्यावरण अभ्यासक बी एस कुलकर्णी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. संमेलनाच्या पहिल्या सत्रात सकाळी अकरा ते बारा यावेळेत ज्येष्ठ सर्पतज्ञ निलिमकुमार खैरे हे सापांविषयीच्या रंजक गोष्टी आपल्या सादरीकरण आणि मार्गदर्शनातून सांगणार आहेत. जुन्नर वन विभागातील वनरक्षक पर्यावरण अभ्यासक रमेश खरमाळे हे पर्यावरण संवर्धनातील माझा सहभाग या विषयावर दुपारी बारा ते एक या वेळेत सादरीकरण आणि मार्गदर्शन करतील. संमेलनाच्या दुसऱ्या सत्रात दुपारी दीड ते अडीच या वेळेत ज्येष्ठ सर्पतज्ञ पर्यावरण अभ्यासक निलिमकुमार खैरे हे कचरा पुनर्वापर या विषयावर सादरीकरण आणि मार्गदर्शन करतील. जलाभ्यासक रजनीश जोशी हे जनजागृती या विषयावर दुपारी अडीच ते तीन या वेळेत मार्गदर्शन करणार आहेत. संमेलनाच्या तिसऱ्या सत्रात तीन ते साडेतीन या वेळेत पुण्याच्या मिशन शून्य कचरा अभियानाच्या प्रमुख अर्चना मोरे या मिशन शून्य कचरा या विषयावर सादरीकरण आणि मार्गदर्शन करतील. दुपारी साडेतीन ते चार गार्गी गिध ग्रीन फाउंडेशन मुंबई यांचे विघटनशील प्लास्टिक याविषयी मार्गदर्शन होणार आहे. यानंतर चार ते साडेपाच या वेळेत सोलापूर शहरातील पर्यावरणप्रेमी संस्था पर्यावरण संवर्धनातील सहभाग या विषयावर सादरीकरण करणार आहेत. समारोपाच्या सत्रात माझी वसुंधरा अभियानांतर्गत सोलापूर शहरात पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने उपक्रम राबवणाऱ्या पर्यावरणप्रेमी संस्थांचा सन्मान करण्यात येणार आहे. राज्यामध्ये प्रशासन स्तरावर पहिलेच पर्यावरण संवर्धनाविषयीचे संमेलन होत असून शहरातील सर्व पर्यावरणप्रेमींनी सदर संमेलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. पर्यावरण संवर्धनाविषयीचे संमेलन होत असून शहरातील सर्व पर्यावरणप्रेमींनी सदर संमेलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी तैमूर मुलानी, उपायुक्त सोलापूर महानगरपालिका. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिनांक सव्वीस आणि सत्तावीस या कालावधीमध्ये प्रथम वसुंधरा संमेलन असं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या संमेलनाअंतर्गत दिनांक सव्वीस रोजी वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आठ वाजता ही वृक्षदिंडी निघेल आणि दहा वाजता इंद्रभुवन इथे त्याची सांगता होईल. त्यानंतर वनमहोत्सवाचं आयोजन असेल, त्यामध्ये विविध वृक्ष आणि झाडांच्या बद्दल सर्व नागरिकांना माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर दिनांक सत्तावीस रोजी सर्व वक्ते ज्या ठिकाणी वृक्ष, वन, पर्यावरण यामधील ज्ञात व्यक्तींचे या ठिकाणी सर्वांना आपणास त्यांचे वक्त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.